प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजच्या आठव्या भागामध्ये आपलं स्वागत. नवरात्रीपासून ही सिरीज सुरू झाली. गेल्या चोवीस वर्षात अनेक मराठी, हिंदी, इंग्रजी, गुजराती आणि कन्नड नियतकालिकांमधून मी वास्तुविषयक विपुल लेखन केलं. त्या त्यावेळी वाचकांनी त्यांच्या शंका विचारल्या, प्रश्न विचारले. त्यापैकी निवडक प्रश्नांच्या उत्तराचं वास्तुमय हे पुस्तक निघालं. त्याकाळचं महाराष्ट्रातलं सर्वाधिक खपाचं दैनिक दैनिक पुण्यनगरीनं ते पुस्तक प्रायोजित केलं. त्याच पुस्तकातले काही निवडक प्रश्न या सिरीजच्या माध्यमातून घेऊन येतोय. आपलेही काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, यथावकाश त्यांना उत्तरं दिली जातील. चला तर विषयाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक तेवीस घेतो.
पिंपळाला स्पर्श करण्याचे काही नियम आहेत असं ऐकलंय.
तुमच्या प्रश्नाच्या उत्तरासाठी धर्मसिंधू या ग्रंथातला एक श्लोक तुम्हाला सांगतो. भानु सोमवार दिवसी आतुळू नये अश्वत्थासी, भृगुवार संक्रांती दिवसी स्पर्शू नये सर्वथा. संधिरात्री रिक्ता तिथी पर्वणीस व्यतिपाती, दुर्दिनादि वैधृती अपराह्न समयी स्पर्शू नये. अमावस्या गुरुवारेसी अश्वत्थ छायेत जळाशी, स्नान करिता नरासी ब्रह्महत्या पापे जाती. छेदिता अश्वत्थ वृक्षासी महापाप परियसी, पितरांसहित नरकासी जाय देखा तो नर. आकार शब्द मूळस्थानम स्कंद शाखा उकार जाण, फळ पुष्प मकार वर्ण अश्वत्थ ऐसा ओंकार रूपी. एकादश रुद्राधिक अष्टवसू आहेत ऐक, जे स्थानी त्रिमूर्ता देख समस्त देव तेथ वसती. श्लोकाचा अर्थ अतिशय साधा आणि सरळ आहे. मला वाटतं सर्वच जणांना तो समजलाय. तरीही ज्यांना समजलं नसेल त्यांच्यासाठी पुन्हा एकदा स्पष्ट करतो. रविवार, सोमवार, शुक्रवार आणि संक्रांत या दिवशी अश्वत्थाला, अश्वत्थ म्हणजे pimpal, अश्वत्थाला स्पर्श करू नये. पुन्हा एकदा सांगतो, रविवार, सोमवार, शुक्रवार आणि संक्रांत या दिवशी पिंपळाला स्पर्श करायचा नाही. आता संक्रांत म्हणजे फक्त मकर संक्रांत नाही बरं का. प्रत्येक महिन्यात रवीचं संक्रमण होतं आणि प्रत्येक महिन्यात संक्रांत असते. संधिकाळ आणि दिवसाचा तिसरा प्रहर या काळात स्पर्श करू नये. रिक्ता तिथी म्हणजे चतुर्थी, नवमी, चतुर्दशी या तिथींना स्पर्श करायचा नाही आणि व्यतिपात आणि वैधृती या योगावरही पिंपळाला स्पर्श करायचा नाही. पिंपळाचं झाड तोडणं हे महापाप आहे आणि ते करणारा पितरांसहित नरकात जाईल. मुळात आकार, फांद्यात उकार, फळ आणि फुलात मकार धारण करणारा pimpal ओंकार स्वरूपी आहे. अकरा रुद्र आणि अष्टवसूंना त्यानं सामावलंय. ब्रह्मदेवाची कृपादृष्टी त्याच्यावर आहे, म्हणून समस्त देवगण त्याच्यावर वास्तव्यासाठी येतात.
या श्लोकातून तुम्हाला पिंपळाला स्पर्श न करण्याचे नियम पण समजले आणि पिंपळाचं महात्म्य पण समजलं. मला वाटतं पिंपळाला स्पर्श न करण्याचे नियम रोजमर्राच्या जिंदगीत तुमच्या लक्षात राहतील असं नाही. म्हणून मेक it simple. pimplala कधी स्पर्शच करू नये असा सिंपल नियम बनवा. त्याची जी काही पूजा करायची असेल, पाणी घालायचं असेल, प्रदक्षिणा घालायची असेल, ते हातभर अंतर राखून करा. पुढचा प्रश्न घेतो.
आमच्या प्लॉटमध्ये पश्चिमेला वड आहे, चालेल का?
वड, pimpal, औदुंबर आणि प्लक्ष, प्लक्ष म्हणजे पाकर, हे चार महावृक्ष यज्ञवृक्ष आहेत. वड पूर्वेला, pimpal पश्चिमेला, औदुंबर दक्षिणेला आणि प्लक्ष उत्तरेला असतील तरच चांगली फळं देतात. यापैकी एकही वृक्ष चुकीच्या दिशेला आला तर प्लॉटमध्ये दोष उत्पन्न करतो. तुमच्या प्लॉटमध्ये पश्चिमेला वड आलाय, तो नक्कीच दोष उत्पन्न करेल, उपाय करून घ्यावेत.
आमच्या बंगल्यात दक्षिण भिंतीवर आम्ही वाघनखे सोडल्या आहेत. एका वास्तुतज्ज्ञानं सांगितल्यामुळं आम्ही हे केलं, पण त्यानंतर एका प्रकरणात संबंध नसताना आमची बदनामी झाली.
बघा, दक्षिण ही प्रसिद्धीची दिशा आहे. ती दोष तयार केल्यामुळं आपली बदनामी झाली. बंगल्याच्या भिंतीवर वाघनखी नावाच्या वेली वाढवण्याचा प्रकार सर्रास आढळतो. वाघनखी किंवा तत्सम वेली किंवा झुडपं आपल्यापैकी कुणाच्याही घराच्या भिंतीवर वाढलेल्या असतील किंवा वाढवलेल्या असतील तर ताबडतोब काढून टाकाव्यात. इतकंच काय, आवारात लावलेल्या झाडांच्या फांद्या घराच्या भिंतीला स्पर्श करत असतील तर त्याही छाटाव्यात.
एका वास्तुतज्ज्ञानं सांगितलं म्हणून घराच्या अगदी दारासमोर आम्ही नारळाचं झाड लावलं. नारळ लक्ष्मीकारक असल्यानं घरात लक्ष्मी खेचून आणेल असं तो म्हणाला होता. पण झालं उलटंच. झाड मोठं मोठं होतंय तसं आर्थिक अडचणी वाढताय. असं का व्हावं?
दारासमोर झाड नको. अगदी सोनं देणारं झाड असेल तरी दरवाजाच्या अगदी समोर लावू नये. कोणत्याच झाडाची सावली दरवाजावर पडू नये. मला एका क्लायंटने एक व्हिडिओ मध्यंतरी दाखवला होता, तर त्यामध्ये तो वास्तुतज्ञ सांगत होता की दारासमोर प्राजक्ताचं झाड लावा, प्राजक्ताचा सडा जर दारासमोर पडला तर लक्ष्मी वगैरे येईल. अजिबात नाही. सगळे ग्रंथ निक्षून सांगतात की दारासमोर झाड नको, दारासमोर सोनं देणारं सुद्धा झाड नको, त्यामुळे द्वारवेध होतो, त्याचे परिणाम वाईट होतात. हे जे सांगतात ना दारासमोर प्राजक्त लावा, दारासमोर नारळ लावा, हे vastushastra नाही, हे त्यांचं स्वतःचंच शास्त्र आहे, तर्कटशास्त्र. मी त्यांना चॅलेंज करतो की त्यांनी जुन्या ग्रंथांचा एकतरी दाखला या संदर्भात द्यावा आणि माझं तोंड बंद करावं, किंवा मग स्वतःचं काहीतरी हे तर्कटशास्त्र सांगून लोकांच्या मनात संभ्रम तयार करण्याचे धंदे बंद करावेत. राधे राधे.